नमस्कार, मी Nagesh Sharanagat. आज चर्चा करू आपण सेवका मोहात पडूनी माणुसकी का विसरला, आठवण कर तू त्या पहिल्या दिवसाची, आठवण कर तू त्या पहिल्या दिवसाची. आणि मी थोडासा जो बोलतोय यामध्ये काही लोक म्हणजे माझे जे सेवक बांधव आहेत हे काही काही निगेटिव्ह कमेंट करत असतात, पण काही काही म्हणजे मोजकेच आहेत. 5% निगेटिव्ह कमेंट करतात, पण बाकी पॉझिटिव्ह कमेंट मला 70% पॉझिटिव्ह कमेंट आहेत आणि नमस्कारजीवाले बाकी आहेत. तर मी त्या 5% निगेटिव्हकडे न पाहता मी आपल्या विषयाकडे वळतोय. सेवका मोहात पडूनी माणुसकी का विसरला, आठवण कर तू त्या पहिल्या दिवसाची. हा जो विचार मांडण्याचा माझा जो मन झालं, तर हा मन व्हायचं कारण असं आहे, कारण जेव्हा आपण समाजात वावरतो आणि समाजात वावरत असताना आपण सेवकांचे रहन सहन चाल ढाल आपण बघतोय, तर आज सर्वात जास्त आपला सेवक जो आहे, ज्या प्रकारे आपण मानव धर्म की जय म्हणतो, ज्या प्रकारे आपण पहिल्या दिवशी भगवंताला आणि मार्गदर्शक कार्यकर्ता काकाजी जो शब्द देतोय, त्या शब्दानुसार आजच्या परिस्थितीत आपला सेवक कुठेतरी वागताना कमी पडतोय, कुठेतरी कमी पडतोय. आणि हा का म्हणून कमी पडतोय, तर याचा मागचं कारण आहे मोह. या मोहाला कोणी सोडलं नाही. साध्या कार्याचा सेवक आहे तो साध्या कार्यावर बरोबर नित्य नियमाने चालण्याचा प्रयत्न करतोय, पण जेव्हा तो त्यागी होतो, जेव्हा तो त्यागी होतो आणि त्यागी झाल्यानंतर फक्त 5 ते 10% असे सेवक उरलेले असतात ज्यांना या मार्गाची जाणीव आहे. बाकी सर्व आपापल्या कामात आपापल्या मोहात अडकून शिकवणला कुठंतरी विसरण्याचा प्रयत्न करत असतात. तर याच्यामध्ये काय होतो की त्यागी जेव्हा माणूस होतो, आता आपल्याला असं वाटतोय की मी त्यागी सेवक आहे, मी पक्का सेवक आहे, मी त्यागी आणि पक्का सेवक आहे. आम्ही पक्के सेवक नाही, आम्ही पक्के सेवक नाही आणि आम्ही त्यागीही सेवक नाही. 42 दिवसाचा त्याग केला आणि 42 दिवसाच्या त्यागानंतर जर आम्ही पुन्हा त्याच वृत्तीने वागत असो तर आपण फक्त 42 दिवसाचे त्यागी सेवक आहोत. त्याग हा आजीवन असते आणि आजीवन त्याग मानते की बाबा जुमदेवजीने केलं म्हणून महान त्यागी अशी पदवी आहे. आपण महान त्याग तर करू शकत नाही, पण कमीत कमी काही काही गोष्टीचा आपण त्याग करू शकतो. पण आम्हासोबत ते जमत नाही, कारण आम्ही माणूस आहोत, आम्ही माणूस आहोत आणि माणूस हा मोहात पडणारा व्यक्ती आहे. मोह म्हणजे ही जो बुद्धी आहे ना, हे बुद्धी त्या मोहाकडे घेऊन जातो आणि मोहामध्ये पडून आम्ही या मार्गाचा विचार सुद्धा करत नाही, या मार्गाच्या शिकवणीचा विचार सुद्धा करत नाही. आजच्या परिस्थितीमध्ये Parmatma ek सेवक हा सुखी आणि समाधानी आहे, सुखी आणि समाधानी आहे Parmatma ek सेवक. म्हणजे आताच्या परिस्थितीत सर्व ठिकाणी सक्षम आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तरी पण कुठंतरी हा सेवक चुकतो, पहिला दिवस विसरतो. आज आपण पहिल्या दिवशी जेव्हा वचन दिलं, मरेन किंवा जगेन जीवनात एकच भगवान बाबा हनुमानजीलाच मानेन, मी या मार्गात मेलो. मग आता मला सांगा, जेव्हा आपण मेलो हा शब्द दिला, मेलो हा शब्द दिला आणि त्याग झाल्याच्या नंतर मन की धार बडी चंचल चले चौफेर उडे पल पल. आणि आम्ही त्यागी झाल्याच्या नंतर आम्ही आपापल्या हिशोबानं वागतो, मार्गाच्या हिशोबानं वागणं कमी करतो. आज किती सेवक आहेत जे सेवकाचा विचार करतात? किती सेवक आहेत की आज ते मार्गाचा विचार करतात? किती सेवक आहेत की ते या शिकवणीचा विचार करतात? बोटावर मोजण्यासारखी आहेत. लाखो सेवक झाले, लाखो सेवक, आणि छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत, म्हणजेच 200 रुपये कमवणाऱ्यापासून तर 2000, 2 लाख रुपये कमवणाऱ्यापर्यंत आपल्याकडे सेवक आहेत. पण आजच्या परिस्थितीत जर आम्ही विचार केलो तर आम्ही मार्गाचाही विचार करत नाही आणि आम्ही आपल्या सेवक बांधवाचाही विचार करत नाही. आम्ही इकडे म्हणतो सेवक परिवार आमचा कुटुंब आहे, आम्ही इकडे म्हणतो सेवक परिवार आमचा कुटुंब आहे, पण आम्ही आपल्या सेवक परिवार कुटुंबाचा विचार करत नाही. तो कसा? थोडासा उदाहरण देतो. तो कसा? ज्यावेळेस आपण दुःखी असतो आणि या मार्गाचा स्वीकार करायचा असतो, त्यावेळेस आपल्याला एक सेवक, गावातला सेवक, ओळखीचा सेवक आपल्याला मार्गदर्शक कार्यकर्ता काकाजीच्या घरापर्यंत घेऊन जातो आणि त्या ठिकाणी मग आपल्याला कार्य मिळतात, कार्य मिळतात. आणि कार्य मिळाल्याच्या नंतर आपण साधे कार्य करतो, त्याग घडवतो, त्याग घडवतो म्हणजे साधे कार्यामध्ये आपल्याला सुख समाधानी मिळतो आणि त्याग घडवतो. त्याग घडवल्याच्या नंतर आपले पहिले हवन कार्य त्यागाची आणि मग नव हवन कार्य पूर्ण झाले. नव हवन कार्य पूर्ण झाले की आपण कुठंतरी असा वाटतोय आपला डिग्री डिप्लोमा कंप्लीट झाला, आपण धीट झालो. आणि तो कशावर ओळखू येतो? जेव्हा आपण सुखी आणि समाधानी झालो तेव्हा अचानक तुम्ही बघाल एखाद्या सेवकासोबत आपल्या कुटुंबाचा वाद झाला, आपल्या कुटुंबाचा वाद झाला एखाद्या सेवकासोबत, तर त्यावेळी त्या वादमध्ये, त्या झगड्यामध्ये आपण सर्वप्रथम हित कोणाचा घेतो? आपल्या कुटुंबाचा, काकाचा घेतो, काका भावाचा घेतो, माम भावाचा घेतो, आतभावाचा घेतो, मावसा भावाचा घेतो. पण त्यावेळेस आम्ही विसरतो की ज्यावेळेस माझ्यावर दुःख होते त्यावेळेस मला कोणी साथ नाही दिला, त्यावेळेस साथ दिला फक्त Parmatma ek सेवक, गावातील Parmatma ek सेवकाने. आणि त्याने आपला काम सोडून आपला काम सोडून आपल्या जीवनातला आवश्यक वेळ तुमच्यासाठी घालवला. मार्गदर्शक काकाजीपर्यंत वेळोवेळी तुम्हाला समजल्या पाहिजे यासाठी, या हेतूने त्यावेळेस ते मार्गदर्शन करायला वेळोवेळी तुमच्याजवळ आले. आणि जेव्हा तुमच्या कुटुंबासोबत त्या सेवकाचा वाद झाला, त्यावेळेस तुम्ही सेवक हा नाता विसरले आणि कुटुंबाकडे वळता. हा चुकीचा आहे. आपण पहिला दिवस विसरलो की आपल्याला ह्या मार्गाच्या विषयी जागवण्यासाठी मदत कुणी केली. माझा वेगळा आहे, माझा वेगळा आहे. मी मार्गात आलो त्या दिवशीपासून माझा वेगळा आहे. मी माझा पहिला दिवस विसरलो नाही. आजही माझा सिद्धांत आहे, मी माझा पहिला दिवस विसरलो नाही. आणि जेव्हा माझ्या कुटुंबासोबत म्हणा, माझ्या रिश्तेदारासोबत जर एखाद्या सेवकाचा तोंड वाजत असेल तर मी त्यावेळेस कुटुंबाकडून बोलणार नाही. सर्वात आधी पहिले गलती कुणाची आहे, वाद कसं झालं, काय झालं हे पहिले माहिती मिळवणार. आणि जर माझ्या कुटुंबाची चूक आहे तर मी माझ्या कुटुंबाला म्हणणार, दादा तू चुकलास, माफी मागून घे, झगडा इथंच, या वाद इथंच खतम करा. आणि जर माझा सेवक भाऊ चुकला असेल तर मी त्यावेळेस सेवक भाऊला म्हणणार की दादा तू चुकलास, या गोष्टीसाठी क्षमा माग किंवा तू माघार घेऊन टाक. हा माझा विचार आहे, पण आमचा विचार तसा नाही. कारण आपला कामच झाला ना, काम झाला माझा आणि काय करू तुझा, या म्हणीप्रमाणे आम्ही सेवक आहो. आम्ही पहिला दिवस कुठंतरी विसरलोय, आम्ही पहिला दिवस कुठंतरी विसरलोय. आणि हा जो मी जो बोलतोय हा मोहामुळे होतो. ज्यावेळेस दुखी होतो त्यावेळेस कुठं गेला मोह, त्यावेळेस कुठं आपला परिवार येतो, कुठं मामा मावशी येतो, कुठं काका येतो, कुठं महालपा येतो. ज्या कुटुंबातला सेवक असेल तोच येईल, काका महालपा मामा मावशी त्या तो येईल, आत्या फुफा तो येईल, बहीण तेव्हा येईल, या मार्गातला असेल तेव्हा. तरी पण तो सरते शेवटी पहिल्या दिवशी सेवकच येईल. मामा मावशी नाही चालणार, तर मामा मावशी असेल तरी तो सेवक असेल तरच चालेल. म्हणजे आपल्याला या मार्गाविषयी जो मदत करतो तो म्हणजे आपला सेवक. त्यावेळेस आपलं कुटुंब असते, आपण सुखी समाधानी होतपर्यंत आपलं कुटुंब असते. आणि जेव्हा कुटुंब संपला, आपलं काम संपला, तर सेवक कुटुंब कुठं, आपलं कुटुंब पहिले येते. मी कुटुंब तोडायला म्हणत नाही, कारण की बाबाने सांगितलं कुटुंबातून सेवकात एकता कायम करणे. तो सांगत आहो की दोघांना मॅनेज करा. जर जो चुकत असेल त्याला माफी मागायला लावा, जो चुकत असेल त्याला, मग तो कुटुंबातला असेल, रिश्तेदार असेल या आपला सेवक भाऊ असेल. हा, कारण आपण या मार्गात आलो आणि या मार्गात येऊन हा जो मोह लागला, मोह अनेक प्रकारचा आहे, मोह अनेक प्रकारचा आहे, याच्यावर आपण नंतर जर कधीतरी चर्चा करू. पण या मोहामुळे आपण कुठंतरी आपल्या मार्गाला किंवा आपण मतलबी आहोत, असं स्वार्थी आहोत असं सिद्ध होतोय. आणि माझा बोलणं जर कडू लागलं असेल, मी क्षमा करणार नाही. माझं बोलणं जर तुम्हाला कडू लागलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढेच बोलतोय. आणि एक, ज्यांनी हा सरते शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला, ज्यांना माझा मार्गात येण्याचं कारण किंवा माझ्या जीवनाबद्दल जाणून घ्यायचं आहे, त्यांनी कृपया कमेंटमध्ये, जास्तीत जास्त कमेंटमध्ये लिहावं की दादा तुम्ही मार्गात येण्याचं कारण सांगा. मी सांगणारच आहे, पण ज्यांना ऐकायचं आहे त्यांनी किमान एक डेट तरी फिक्स करावं की दादा तुम्ही या या तारखेपर्यंत आपला अनुभव सादर करा. एवढेच बोलतोय. सर्वांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार जी, नमस्कार जी, नमस्कार जी.